नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. वन विभागामार्फत vanrakshak या पदांसाठी लेखी परीक्षा झाल्यानंतर आता तुमची पुढील प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यापैकी काही या ठिकाणी वनवृत्तांचे तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते चालू आहेत, काहींचे पूर्ण होत आहेत, काहींचे रनिंग टेस्ट जे आहेत ते शेड्यूल होत आहेत. त्यापैकीच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फॉरेस्ट गार्ड नाशिक यांच्याकडून रनिंग टेस्ट शेड्यूलचं पूर्ण वेळापत्रक आलेलं आहे आणि त्यामध्ये कोण पात्र आहे, कोण अपात्र आहे अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. तर हे फक्त नाशिकसाठी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तुम्ही तुमचं वनवृत्ताचं देखील ऑफिशियल वेबसाईटवरती जसं प्रसिद्ध होईल तसं पाहू शकता. तर नाशिक वनवृत्तासाठी काय माहिती आहे ती पहा. त्याआधी मित्रांनो कोण कोण पात्र झालेले आहेत, कोण कोण अपात्र झालेले आहेत त्याची लिस्ट या ठिकाणी सर्वात देण्यात आलेली आहे ती पहा. Participant I D, name, date of birth, gender, candidates category, marks obtained in online examination out of one twenty आणि त्यानंतर qualified in document verification and physical measurement या ठिकाणी अशा पद्धतीचा टेबल देण्यात आलेला आहे. सर्वांची नावं देण्यात आली आहेत, नावाच्या पुढे क्वालिफाईड असा शब्द या ठिकाणी देण्यात आलेला आहे, म्हणजे तुम्ही पात्र आहात असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आता पुढची प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे, जी आहे ती रनिंगची टेस्ट असणार आहे. तर या प्रसिद्धी पत्रकामध्ये नेमकं काय म्हटलंय, वन विभागातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील vanrakshak या पदांकरिता ऑनलाईन परीक्षेत प्राप्त एकूण गुणांचे एकशे वीस पैकी आधारे प्रसिद्ध करण्यात आलेली गुणवत्ता यादीनुसार पंचेचाळीस टक्के व त्यापेक्षा जास्त गुण असलेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व विशेष मागास प्रवर्गात मोडणारे व त्याबाबत आवश्यक प्रमाणपत्र धारण केलेले उमेदवारांची एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस ते तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत मूळ कागदपत्रे पडताळणी आणि शारीरिक पात्रता तपासणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मूळ कागदपत्रे तपासणी आणि शारीरिक पात्रता तपासणी करण्यात आलेली आहे अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यानुसारच कागदपत्रे पडताळणी व शारीरिक पात्रता तपासणी पात्र किंवा अपात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. आताच आपण जशी ती यादी पाहिलेली आहे तशी या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. vanrakshak गट क पदाकरिता कागदपत्र पडताळणी व शारीरिक पात्रता तपासणीत पात्र ठरलेल्या उमेदवारांची धाव चाचणी. तर लक्षात घ्या मित्रांनो, तुमची जी रनिंग टेस्ट आहे ती एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात येत आहे. धाव चाचणीकरिता उपस्थित राहण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम वेळापत्रक यासोबत वन विभागाचे संकेतस्थळ maha forest dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. वेळापत्रकानुसार उमेदवारांची धाव चाचणीसाठी विहित वेळेवर उपस्थित राहणे अनिवार्य आहे. वेळेवर उपस्थित न झालेल्या आणि गैरहजर उमेदवाराला पुनश्च संधी मिळण्याचा हक्क राहणार नाही. त्यानंतर काय म्हटलंय बघा मित्रांनो, धाव चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांचे मूळ कागदपत्रांची व शारीरिक पात्रतेची पुनश्च सक्षम प्राधिकरणाकडून पडताळणी करण्याचा अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपात पात्र केलेले आहे. त्यामुळे धाव चाचणीसाठी बोलावले आहे म्हणून नियुक्ती संदर्भात कोणताही हक्क प्राप्त होणार नाही. तर लक्षात आलं का मित्रांनो, या दोन पॅरेग्राफमध्ये काय म्हटलंय, तुमची जी रनिंग टेस्ट असणार आहे ती एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये असणार आहे आणि ही जी माहिती आहे ते नाशिक वनवृत्ताकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्हाला दिलेल्या वेळेतच हजर राहायचं आहे. वेळेच्या नंतर जर तुम्ही हजर झालात तर तुम्हाला पुनश्च संधी मिळण्याचा हक्क राहणार नाही अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर मूळ कागदपत्रांची व शारीरिक पात्रतेची पुनश्च सक्षम प्राधिकरणाकडून पडताळणी करण्याचा अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपात पात्र केले जाईल अशी माहिती परिपत्रकात देण्यात आलेली आहे. त्यानंतर काय म्हटलंय, ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी भरलेली माहिती तपासणीचे दिनांकास चुकीची किंवा असत्य आढळल्यास कोणतेही कारण न देता संबंधित उमेदवारास अपात्र ठरवण्यात येईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, धाव चाचणीसाठी येणाऱ्या उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र म्हणजे तुमचं हॉल तिकीट, स्वतःची ओळख पटवण्यासाठीचे ओळखपत्र तसेच जाहिरातीत प्रसिद्ध केल्याप्रमाणे धावण्याच्या चाचणीकरिता शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र संबंधित उमेदवाराने शासकीय वैद्यकीय अधिकारी, नोंदणीकृत वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून प्राप्त करून घेऊन धावण्याच्या चाचणीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. तसेच स्वतःचेही वचनपत्र सादर करणे आवश्यक राहील. तुम्हाला जे जाहिरातीत प्रसिद्ध केलेलं धावण्याच्या चाचणीसाठीचे जे शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचे जे प्रमाणपत्र आहे ते जाहिरातीमध्ये देण्यात आले आहे. ते तुम्हाला काय करायचं आहे, शासकीय वैद्यकीय अधिकारी, नोंदणीकृत वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून प्राप्त करून घ्यायचं आहे आणि धावण्याच्या चाचणीच्या वेळी सादर करायचं आहे. मित्रांनो, म्हणजे त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की तुम्हाला जर एखाद्या वेळेस धावताना कुठल्याही प्रकारची इजा पोहोचली तर त्या सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल असे या पद्धतीनं या ठिकाणी त्यांना प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे आणि वचनही पत्र सादर करणे गरजेचं आहे. त्यानंतर सोबत जोडलेल्या परिशिष्ट चौदा व पंधरा प्रमाणे असे प्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांचीच धाव चाचणी घेण्यात येईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. आणि त्यासोबतच मित्रांनो, तुमचे जे डॉक्युमेंट जे आहेत पुनश्च जर एकदा मागण्यात आले त्यांच्याकडून तर तुम्हाला डॉक्युमेंट तुमचे जे ओरिजिनल आहेत ते तुम्हाला दाखवावे लागतील. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला रनिंगसाठी जाताना बूट जोडे आवश्यक आहेत. जर शूज नसतील तर तुम्हाला धाव चाचणीसाठी प्रवेश देण्यात येणार नाही. त्यानंतर सदरची धाव चाचणीसाठी R F I D based timing सिस्टीमचा वापर करण्यात येणार आहे. त्यात उमेदवाराच्या धाव चाचणीचे रीडिंग हे सुरुवात, मध्य, शेवट असे तीन टप्प्यात घेण्यात येणार असल्याने प्रत्येक उमेदवाराने धाव चाचणीच्या धाव पट्टीवरील सुरुवात, मध्य आणि शेवट अशा तीनही ठिकाणी जाणे आवश्यक राहील. अन्यथा सदर उमेदवाराचा धावण्याचा वेळ रेकॉर्ड होणार नाही याची नोंद घ्यावी. त्यानंतर काय म्हटलंय, सदरची धाव चाचणी ही R F I D based timing सिस्टीमचा वापर करून त्यांना R F I D based bid देऊन करण्यात येणार असल्याने प्रत्येक उमेदवारास प्रत्येकी रक्कम रुपये शंभर अनामत रक्कम जमा करावी लागेल. सदर रक्कम उमेदवाराची धाव चाचणी झाल्यानंतर R F I D based bib सुस्थितीत परत केल्यानंतरच अनामत रक्कम परत करण्यात येईल. तर ते तुम्हाला जे शंभर रुपये जे आहेत मित्रांनो ते नंतर तुम्हाला परत करण्यात येईल अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यानंतर vanrakshak गट क भरती प्रक्रियेसंदर्भात सविस्तर सूचना व माहिती वन विभागाचे संकेतस्थळ maha forest dot G O V dot in यावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्यामुळे उमेदवारांनी संकेतस्थळावर वारंवार भेट द्यावी. धाव चाचणीचं ठिकाण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग टोल नाका इगतपुरी पिंपरी सदो जवळील धावणीचा धाव चाचणीचा पत्ता मुंबई इगतपुरी नाशिक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन पिंपरी सदो फाटा इगतपुरी ट्रॉपिकल रिट्रीट हॉटेलच्या पुढे तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक या ठिकाणी तुमची धाव चाचणीचा पत्ता या देण्यात आलेला आहे. त्यानंतर जर एखाद्याला पत्ता जर माहीत नसेल धाव चाचणीचा तर त्या ठिकाणी कसं पोचायचं आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तुम्ही सविस्तर ही माहिती वाचून घ्यायची आहे. तुम्हाला जर हा पी डी एफ वाचायचा असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवर मी हा पी डी एफ संपूर्ण देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर पी डी एफ वाचू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो धाव चाचणी तुमची कशा पद्धतीने असणार आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी पहा, vanrakshak भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस नाशिक वनवृत्त पुरुष पाच किलोमीटर व महिला तीन किलोमीटर धाव चाचणीचे कार्यक्रम वेळापत्रक सोबत जोडलेल्या यादीतील पुरुष व महिला उमेदवारांसाठी या ठिकाणी वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. तर आता पहा मित्रांनो, धाव चाचणीचा दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी सात वाजता, त्याच्यानंतर सकाळी साडेदहा वाजता आणि दुपारी अडीच वाजता धाव चाचणीची वेळ या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर अनुक्रमांकानुसार तुमची धाव चाचणी घेण्यात येणार आहे. महिला एकतीस जानेवारीच्या दिवशीच आहेत. अनुक्रमांक एक ते नऊशे, नऊशे एक ते अठराशे आणि अठराशे एक ते सत्तावीसशे सव्वीस अशी महिलांची या ठिकाणी अनुक्रमांकानुसार तुमची धाव चाचणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला दुपारी दोन वाजता पुरुष एक ते पंधराशे असे एकूण पंधराशे विद्यार्थ्यांची धाव चाचणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला सकाळी सात वाजता, सकाळी साडेदहा वाजता आणि दुपारी अडीच वाजता तुमची धाव चाचणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी सिरियल क्रमांक देण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्याचा जो सिरियल क्रमांक आहे त्या विद्यार्थ्यांनी त्या सिरियल क्रमांकानुसार त्या तारखेला त्या वेळेमध्ये दिलेल्या पत्त्यावर वेळेच्या आधी हजर राहायचं आहे. vanrakshak भरती प्रक्रिया दोन सन दोन हजार तेवीस नाशिक वनवृत्त धावण्याच्या चाचणीसाठी पात्र महिला उमेदवार, केवळ महिला उमेदवारांची ही लिस्ट आहे आणि त्याच्याच खाली पुरुष उमेदवारांची या ठिकाणी लिस्ट देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने vanrakshak भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस नाशिक वनवृत्त धावण्याच्या चाचणीसाठी पात्र पुरुष उमेदवार पाच किलोमीटर अशा पद्धतीने या ठिकाणाहून पुरुष उमेदवारांची यादी सुरू होत आहे आणि या ठिकाणी केवळ पुरुष उमेदवारच आहेत. दिलेल्या सिरियल क्रमांकानुसार तुम्हाला त्या ठिकाणी दिलेल्या तारखेमध्ये दिलेल्या वेळेमध्ये हजर राहायचं आहे. तर ही अशा पद्धतीची नाशिक वनवृत्ताची ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध झालेली माहिती आहे. इतर वनवृत्ताची जशी माहिती मला मिळेल तशी मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेल. त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.